कार्यकर्त्यांनी अहोरात्र काम केल्याने आपला विजय झाला आहे. आता कार्यकर्त्यांची वेळ आली आहे. बाजार समिती, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या कार्यकर्त्यांसाठी असणाऱ्या निवडणुका आहेत. आतापासूनच सर्वांनी कामाला लागावे. सर्वांना मी मदत करतो. या सर्व निवडणूक मायक्रो प्लॅनिंगने लढून निश्चित जिंकू, असा आत्मविश्वास आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला. बुधवारी हेरिटेज येथे कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी आमदार सुभाष देशमुख बोलत होते. यावेळी जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, विधानसभा प्रमुख हनुमंत कुलकर्णी, नियोजन समिती सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार देशमुख पुढे म्हणाले की, विधानसभा निवडणुकीत स्वपक्षीय विरोधकांनी विरोधी कारवाई केल्या. मला उमेदवारी देऊ नका असे वरिष्ठांना आव्हान केले होते. मात्र मी सुडाचे राजकारण करणार नाही. ज्यांनी ज्यांनी विरोधी कारवाई केल्या त्यांचे देखील आभारी आहे. नकारात्मक कधीच मी बोलत नाही, सकारात्मक चर्चा करत असतो. प्रत्येक निवडणूक वेगळी असते, यामुळे विजय डोक्यात जाऊ देऊ नका. विजयासाठी कारणे अनेक असतात. अदृश्य हाताने विरोधी पक्षाच्या लोकांनी पण मदत केली आहे, त्यामुळेच इतके मताधिक्य मिळाले. येणाऱ्या काळात सावध राहून काम करायचे आहे. आता कार्यकर्त्यांसाठी मी लढणार आहे. सर्वांनी जबाबदारी वाटून घ्यावी. मायक्रो प्लॅनिंगने पुढील काम करा. महापालिका, बाजार समिती, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. त्यासाठी सर्वांनी कामाला लागावे. सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी एकनिष्ठ राहून काम करावे. निष्ठेचे फळ नक्की मिळते. ज्यांना ज्यांना स्थानिक निवडणूक लढावयाच्या आहेत त्यांनी प्लॅनिंग करावे. मी त्यांच्या मागे उभा आहे, असे आमदार देशमुख म्हणाले.
येणारी निवडणूक आपल्याला नीट म्हणजे प्लॅनिंग करून करायची आहे आणि दोन्ही ठिकाणी बाजार समिती, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि काही ठिकाणी आता ग्रामपंचायती. ग्रामपंचायती तर खूप मोठा विरोधाभास होता आणि मग ग्रामपंचायतच्या ज्याला ज्याला निवडणुका लढवायच्या ग्रामपंचायत, त्यांनी सुद्धा मला असं वाटतं की तुमचं स्वतःचं नियोजन.
मतदारसंघातील सीना भीमा जोडकालवा, वडापूर बॅरेजेस, पर्यटन विकास, देगाव कॅनॉल, शिरवळ तलावात पाणी आणणे, मंद्रुप MIDC हे महत्त्वाचे विषय तात्काळ मार्गी लावणार आहे. सिंचनातून तालुक्याचा विकास, जलयुक्त शिवारच्या माध्यमातून पडलेल्या पाण्याचा थेंब अडवण्यासाठी काम करू, रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करायचे आहेत, असेही आमदार देशमुख म्हणाले. शिक्षणातून तालुक्याचा विकास, शासकीय योजनेचा लाभ घ्यावा, जिथे लागेल तिथे मदत करायला तयार आहे, असेही ते म्हणाले. जनतेने विक्रमी मताधिक्य दिलेले आहे. देव, देश, धर्मासाठी जे काही करता येईल ते प्रभावीपणे काम करायचे आहे. देश, राज्य, जिल्हा, तालुका व माझे गाव समृद्ध करायचे आहे. मिळालेल्या यशाबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. आपण दिलेल्या मतांची उत्तराई म्हणून मी पुढील 5 वर्ष विकासाचे राजकारण करून हा मतदारसंघ राज्यात आदर्शवत करणार असल्याचे आमदार देशमुख म्हणाले. यावेळी मंडळ प्रभारी हेमंत पिंगळे, दिलीप पतंगे, सिद्धेश्वर कोकरे, जयवंत थोरात, मंडल अध्यक्ष राम जाधव, संगप्पा केरके, अर्जुन जाधव, आनंद बिराजदार, महिला मंडळ अध्यक्षा वृषाली पवार, अंबिका पाटील, निलिमा शितोळे, निलिमा हिरेमठ यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.